आपल्यासोबत अ, जान्हवी उर्फ तृषाग्नीची सासू आपल्यासोबत आहे. आज जान्हवीला जाऊन एक वर्ष झालेलं आहे, तरी देखील या पोलीस प्रशासनाकडून अपेक्षित सामाजिक न्याय अ, मिळताना दिसत नाहीये. आज सारं कुटुंबीय, नातेवाईक, मित्रपरिवार, विविध प्रकारच्या सामाजिक संघटना या ठिकाणी अ, पाठिंबा देण्यासाठी या कुटुंबासोबत या ठिकाणी बसलेले आहेत. तर त्यांची सासू आपल्यासोबत आहे. तर सदर आपल्या सुनाला न्याय मिळत नाही म्हणून त्यांना या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या दारामध्ये उपोषण करावं लागत आहे. तर सदर प्रकार काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊन.
संगीता धरम बनसोडे माझं नाव. आम्ही जेव्हा दवाखान्यात गेलो होतो तेव्हा डॉक्टरांनी पैशाची मागणी केली आम्हाला. त्यानंतर म्हणले की ॲडमिट करावं लागेल. तर म्हणलं ठीक आहे. बाळ जाण्याची शक्यता आहे सांगितलं पोटामध्ये. तर म्हणलं ठीक आहे. तर बाळ झालं दहा वाजता. बाळ गेलेलं त्यांनी सांगितलं आम्हाला. तर म्हणलं ठीक आहे, तुमची सून चांगली आहे, तुम्ही काय काळजी करू नका, ती शुद्धीवर आल्यावर तुम्ही तिला भेटू शकता. तर म्हणलं ठीक आहे. आणि नंतर काय अर्धा पाऊण तासाने तर नाही का ते नाही नाही म्हणले, हे झालं.
आज आपण अ, उपोषणाला बसलाय, तर या उपोषणाच्या माध्यमातून या पोलीस प्रशासनाला आपण काय सांगाल? बाबा आपल्याला काय ब- बोलायचंय?
त्यांनी आम्हाला न्याय नाही दिला. दोन तीन तास आम्हाला रखडवून ठेवलं बरं पावसामध्ये. काय आमची दखलच घेना ते लोक, आणि अजून पण नाहीये. आम्हाला फक्त न्याय मिळावा.
आपण उपोषण करताय, आपली अ, मागणी काय?
कारवाई झाली पाहिजे आणि डॉक्टरांवर कारवाई झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
तर आपल्यासोबत अ, जान्हवीचे अ, सासरे अ, धरम उर्फ पप्पू बनसोडे आपल्यासोबत आहेत. या उपोषण करते आहेत ते गेले पाच दिवस झालं ते उपोषण करत आहेत आपल्या अ, सुनासाठी, सामाजिक न्यायासाठी. या पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये हे उपोषण सुरू आहे. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की सदर या उपोषणाच्या माध्यमातून त्यांची भूमिका काय आहे.
मी धरम उर्फ पप्पू बनसोडे, जान्हवीचा सासरा. माझी सून माझी सून डिलिव्हरीत डिलिव्हरीत म्हणण्यापेक्षा सातव्या महिन्यात पोटात दुखायला लागलं म्हणून माझ्या घरच्यांनी तिला आनंद हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. त्या आनंद हॉस्पिटलमध्ये जमा केल्यानंतर दोन तीन तासांनी यांचा फोन आला मला की डॉक्टरांनी पैसे भरायला सांगितले. मी तिला अंत मी पुण्याला होतो, त्यांना मी असं उत्तर दिलं की आत्ता पैसे नाहीत, तुम्ही इलाज करा, मी उद्या पैसे भरतो अर्धे तरी. असं सांगितल्यानंतर ते डॉक्टरांनी त्यांना तपासायला घेतलं आणि मला एक दीड तासांनी परत फोन आला बायकोचा की बाळ दगावले. मी म्हणलं बाळ दगावले, दगू द्या, सून चांगली असली तर बाद झालं. तर डॉक्टरांनी पूर्ण गॅरंटी दिली यांना, शंभर टक्के सून चांगली आहे, तुमच्या सुनाला काय होणार नाही. घटनास्थळी पोहोचलो तिथं ऑलरेडी दोन पोलिसाच्या गाड्या उभ्या होत्या.
म्हणजे डॉक्टराला प्रोटेक्शन देण्याकरता दोन पोलिसाच्या गाड्या आल्या होत्या. डॉक्टरांचं एम एल सी नव्हतं, इथं काहीच नव्हतं. मी जरा वेळ बघितलं सुनाला, तिथं डिस्टर्ब झालो, तिथून उठलो, सगळा परिवार घेतला आणि पोलीस स्टेशनला आलो. उगले यांनी एन सी न घेता जबाब घेतला. जबाब घेताना मी त्यांना विचारलं, जबाब माझ्या बायकोचा चालू असताना मी त्यांना मध्ये विचारलं की तुम्ही तुम्हाला डॉक्टरांची एम एल सी न नसताना तुम्ही पोलिसाच्या दोन दोन गाड्या तिथं का दिल्या होत्या? ते एक माजी नगरसेवक कोण आहे ते पोलिसांनाच माहिती आहे. त्यांनी फोन करून सांगितलं दवाखाना थोडा घातपात होणार आहे म्हणून त्याला पोलीस प्रोटेक्शन दिलं. ते त्या नगरसेवक माजी नगरसेवकाला माझा अशीच विनंती होती, मारामांगाची मतं चालतात पण मारामांगाची पोरगी वारली तर ती पोलीस स्टेशनला खबर देता येत नाही का त्यांना? असे नगरसेवक आम्ही निवडून देतोय, आमचा गाढवपणा आहे. आमच्यावर वारंवार पोलिसांवर मी गेले दहा महिने पाठपुरावा करत आहे. पोलीस कुठल्याच गोष्टीचा जबाबदारी घेत नाही. एस पी, कमिशनर, समाज कल्याण आयुक्त, ह्या डेप्युटी यांच्याकडे सगळं पत्रव्यवहार केलेला असताना सर्वांनी पोलीस स्टेशनच्या पी आयला पत्र लिहून कळवलं की गुन्हा दाखल करून पाच दिवसात, दोन दिवसात, तीन दिवसात अहवाल सादर करावा. पण आमच्या दौंडचे पोलीस निरीक्षक पवार यांनी आमच्या दलित समाजाला डस्टबिन समजलेलं आहे. आमच्या एक भीमनगरमध्ये आमच्या समाजाची असंच मनोज नावाच्या मित्राची मुलगी बी अशीच दगावली, आज दोन वर्ष पूर्ण झाले तिला. आता माझ्या सुनाला दहा महिने झाल्यात. माझ्या ह्या पी आयवर, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यावर आणि ते त्याच्यावर नेमलेल्या पोलीस लोक आहेत ह्यांच्यावर पोलीस कारवाई झाली पाहिजे, तरच आम्हाला माझ्या सुनाला न्याय मिळेल.
अ, आपल्या अ, सुनला गेल्या वर्षी आपण आनंद हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी दाखल केलं. अ, सातवा महिना सुरू होता, बरोबर? तर या अ, सातव्या महिन्यात आपण उपचारासाठी तिथं गेला होता, तर आपल्याला त्या दवाखान्याने काय हमी दिली होती का, बाबा पोरी पोरीचा इलाज व्यवस्थित होईल, किंवा काय पैशाची मागणी केली होती का?
माझ्या पत्नीने मला फोन करून सांगितले, डॉक्टरांनी सांगितले साठ सत्तर हजार रुपये लागतील, तर आत्ता पैसे तुम्ही अर्धे भरा. पण मी पुण्याला असल्या कारणाने मी पैसे भरायला नव्हतो, म्हणून मी माझ्या पत्नीला निरोप दिला, पैसे आपण सकाळी भरू, त्यांना इलाज चालू करायला सांगा. मग त्यांनी इलाज चालू कोऱ्या कागदावर यांच्या सह्या घेतल्या आणि इलाज चालू केला. इलाज चालू केला, माझ्या पत्नीला त्यांनी सांगितलं की नातू नात दगावणार आहे आणि सून शंभर टक्के चांगली राहणार आहे. पण सून बी सहा सात तासाच्या कालावधीत दगावल्या गेली. आम्ही दौंडला आल्यानंतर पोलीस स्टेशन येऊन सांगायला तर पोलीस आहे उघडे नाही असं सांगत असताना त्यांनी एन सी न घेता जबाब घेतला आणि जबाबच एन सी मध्ये दाखल केला. म्हणजे पोलीस आणि डॉक्टर कुठे तर मिळालेले आहेत.
यांची काय तडजोड झाली पैशाची, म्हणून आमच्या गुन्ह्याकडे दुर्लक्ष करत आहेत.
आनंद हॉस्पिटलवर पोलीस प्रशासन कारवाई करत नाही, तर या संदर्भात एक तक्रारदार म्हणून किंवा अन्यायग्रस्त म्हणून तुम्ही या पोलीस प्रशासनाला काय सांगाल? म्हणजे यांच्यावर का तक्रार दाखल होत नाही?
यांच्यात तडजोड झाली, पोलीस प्रशासनाची आणि डॉक्टरची तडजोड झाल्यामुळं पोलीस प्रशासन डॉक्टरवर कारवाई करत नाही.
आपण एक वर्ष झालं या एस पींना, डी वाय एस पींना, पी आयला, तसेच तुम्ही महासंचालक मुंबई या ठिकाणी देखील वर्षभरामध्ये पत्रव्यवहार केला आहे. तसेच पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि आरोग्य खात्याला देखील आपण वारंवार न्यायासाठी आपण काय करताय, दाद मागत आहात, परंतु कुठंतरी हे सरकार प्रशासन आपली दखल घेत नाही. तर या संदर्भात आपण काय सांगाल?
आरोग्य अधिकारी, पंचायत समिती, जिल्हा उपकेंद्र आणि पोलीस प्रशासन आणि डॉक्टर यांच्यात तडजोड झालेली आहे पैशाची. त्याच्यामुळं आमच्या दलित समाजाच्या असल्या कारणाने आमच्याकडे दुर्लक्ष होतं.
सदर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर होत नाही किंवा एन सी होत नाही. एफ आय आर दाखल होण्यासाठी किंवा गुन्हा दाखल करण्यासाठी प्रशासन पाऊल उचलत नाही, तर याकडे आपण कसं पाहता?
आम्ही अनुसूचित जातीच्या असल्या कारणाने आमच्याकडून police F I R, N C कुठल्याच प्रकारचं दाखल करून घेत नाही. आम्हाला सरळ सांगतं तुम्ही अर्ज करा, तक्रारी अर्ज करा. आम्ही तक्रारी अर्ज केला तर त्याचा तीन तीन महिने, चार चार महिने, पाच पाच महिने उत्तर देत नाही.
या पोलीस स्टेशनचे जे पी आहेत गोपाळ पवार साहेब, यांना आपण भेटलं असता यांची भूमिका काय आहे किंवा आपल्याला त्यांनी काय न्यायासाठी काय आपले पावले उचललेले आहेत का?
गोपाळ पवार आणि डिप्युटी साहेब बी असं सांगतात त्यांच्या तुमच्या बांधाला बांध नाही, विनाकारण त्यांनी तुमच्या सुनाला का मारलं. पण आमचं असं म्हणणं आहे की डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे आमची सून दगावल्या गेली. तर सहा तासाच्या कालावधीत ससून रुग्णालयात पोच झाली असती, सून आमची वाचली असती. पण पोलीस प्रशासन आणि हा पवार साहेब आणि डेप्युटी साहेब, आज डेप्युटी साहेबाकडे आम्ही तक्रार केल्यामुळे तर आज आम्हाला डेप्युटी साहेबांनी सांगितलं येतो म्हणून, अजून काय आले नाहीत. म्हणजे यांना यायचं नाहीये, आम्हाला न्याय द्यायचा नाही, यांची कुठे तर पैशाची तडजोड झाली आहे. पोलीस आज जे एस पी साहेबांनी या पोलीस अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करावा आणि डेप्युटी साहेबाला बी गुन्हा दाखल करावा, हीच अपेक्षा आमची.
तर या उपोषणाच्या माध्यमातून आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
बजरंग काळे, सिनार काळे, जोशी यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. आम्ही जातीने मातंग समाजाचे आहेत, बौद्ध समाजाची आहे आमची सून. आमच्याकड जाणून बुजून हे पवार साहेब जातीयातून पाहतात म्हणून आमच्याकडे दुर्लक्ष करतात, आमचे गुन्हे दाखल करून घेत नाहीत. सांगायला कधी गेलं तर टाळाटाळ करतात. यांच्यावर जातीयाचा गुन्हा दाखल व्हावा आणि डॉक्टर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा. आनंद हॉस्पिटल याचं लायसन रद्द करावं.
याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. आम्ही इथं आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही सहकुटुंब इथं आत्मदहन करू.
दौंड पोलीस स्टेशनच्या समोर सदर कुटुंब गेली पाच दिवस झालं या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. आज वर्षाचा कालावधी लोटत आलेला आहे, तरी देखील या ठिकाणी पोलीस निरीक्षक, डी वाय एस पी, जिल्ह्याचे S P, I G, D I G, महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक, आरोग्य अधिकारी, पंचायत समिती, जिल्हा परिषद संबंधित अधिकारी कुठल्याही प्रकारची दखल घेत नाहीये. या ठिकाणी ह्या मुर्दाड सरकारला या बनसोडे परिवाराच्या माध्यमातून ते न्याय मागत आहेत, परंतु कुठंतरी त्यांना न्याय मिळताना दिसत नाहीये. या दौंडमधील आनंद हॉस्पिटल चा परवाना लायसन रद्द करण्याची मागणी या ठिकाणी कुटुंबियांनी केलेली आहे आणि या हॉस्पिटलचे डॉक्टर बजरंग काळे, डॉक्टर स्नेहल काळे आणि या ठिकाणी त्यांच्या सुनच्या अपघाताला कारणीभूत असणाऱ्या डॉक्टर्सवर या ठिकाणी कारवाई व्हावी अशी त्यांनी आज या ठिकाणी उपोषणाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. ते आज देखील न्यायासाठी वनवन फिरत आहेत. Sangh Nayak Newsच्या माध्यमातून आमचं सांगणं आहे की या ठिकाणी या पीडित कुटुंबाची दखल घेऊन तात्काळ या ठिकाणी आनंद हॉस्पिटल आणि त्या डॉक्टरवर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करावेत आणि या ठिकाणी मयत तृषाग्नी उर्फ जानवी बनसोडे हिला न्याय द्यावा अशी या ठिकाणी आम्ही Sangh Nayak Newsच्या माध्यमातून प्रशासनाला मागणी करत आहोत. महेंद्र रणधीरसह मी सदाशिव कांबळे, Sangh Nayak News, Daund, Pune.